नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपला सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, आर्मेनियाचा आंतरराष्ट्रीय सौर संघटनेत समावेश कधी करण्यात आला? तर याचं उत्तर होणार 104वा पूर्ण सदस्य म्हणून. पुढील प्रश्न, भारत कॅरिकॉम शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर याचं उत्तर होणार जॉर्ज टाउन, गयाना. पुढील प्रश्न, आंध्र प्रदेशाने कोणते धोरण रद्द केले? तर याचं उत्तर होणार दोन अपत्य धोरण. पुढील प्रश्न, आंध्र प्रदेशाच्या दोन अपत्य धोरणाचा उद्देश काय होता? तर याचं उत्तर होणार लोकसंख्या विकासाचे नियमन करणे. पुढील प्रश्न, अर्मेनियाचे भारतातील राजदूत कोण आहेत? तर याचं उत्तर होणार वहागन अफयान. पुढील प्रश्न, JN कासारच्या संशोधकांनी कोणते नवीन साधन विकसित केले? तर याचं उत्तर होणार HIVचे लवकर आणि अचूक निदान करण्यासाठी. पुढील प्रश्न, इंटरनॅशनल सोलर अलायन्स ISAचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार सौर ऊर्जा वापर सुलभ करणे. पुढील प्रश्न, भारतातील आर्मेनियन दूतावासाने जाहीर केलेली महत्त्वपूर्ण घडामोडी कोणती आहे? तर याचं उत्तर होणार आर्मेनियाचा ISAचा 104वा पूर्ण सदस्य बनणे. पुढील प्रश्न, 2019मध्ये भारत कॅरिकॉम शिखर परिषद कुठे आयोजित करण्यात आली? तर याचं उत्तर होणार न्यूयॉर्क, अमेरिका. पुढील प्रश्न, स्वतंत्र Jawaharlal Nehru Centre for Advance Scientific Research JNCASR कोणत्या विभागाच्या अंतर्गत आहे? तर याचं उत्तर होणार विज्ञान आणि साधन विभाग. पुढील प्रश्न, मॅगेलिथिक काळातील मानवाचे पायाचे ठसे कुठे सापडले आहेत? तर याचं उत्तर होणार मडिकक्काई, केरळ. पुढील प्रश्न, भारतातील आठव्या जल सप्ताहात लागू करण्यात आलेल्या नव्या तंत्रज्ञानाचे नाव काय आहे? तर याचं उत्तर होणार भूनीर. पुढील प्रश्न, केंद्र सरकारने कशाबद्दल वार्षिक जटारा मर्यादित केला आहे? तर याचं उत्तर होणार बेलाडकुप्पे श्री महाडेश्वर स्वामी मंदिर. पुढील प्रश्न, सार्वजनिक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून कोणता प्रकल्प संरक्षित केला जातो? तर याचं उत्तर होणार बांदीपूर व्याघ्र प्रकल्प. पुढील प्रश्न, नॅनोपोर संशोधनाच्या संदर्भात कोणत्या संस्थेचे योगदान आहे? तर याचं उत्तर होणार Indian Institute of Science IISc. पुढील प्रश्न, संशोधनात विकसित केलेली नवीन भाषा कोणती आहे? तर याचं उत्तर होणार स्ट्रॉंग. पुढील प्रश्न, किरकोळ महागाईचा निर्देशांक CPI म्हणजे काय? तर याचं उत्तर होणार ग्राहक किंमत निर्देशांक. पुढील प्रश्न, भूनीर साईट कोणत्या संस्थांच्या सहकार्याने तयार करण्यात आली आहे? तर याचं उत्तर होणार राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र NIC. पुढील प्रश्न, जटारा कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? तर याचं उत्तर होणार कार्तिक.
पुढील प्रश्न, स्ट्रॉंग नावाची भाषा कशाच्या तपशिलांचे वर्णन करते? तर याचं उत्तर होणार नॅनोपोर फॉर्म आणि आर्किटेक्चर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.